गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
गॅस सिलेंडरमधील गॅस बेकायदेशीरपणे फोर व्हीलर गाडीत भरणाऱ्या इचलकरंजी शहरातल्या गणेशनगर परिसरात दोघांना एटीएसच्या पथकानं घेतलं ताब्यात. दोघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातल्या गणेशनगर परिसरात असलेल्या एका घरात बेकायदेशीरपणे घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस फोर व्हीलरमध्ये भरून देत असल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथक कोल्हापूर यांना मिळाली होती. या पथकानं गणेशनगरमधल्या एका घरात छापा टाकला. हा सगळा प्रकार तेव्हा समोर आला. पोलिसांनी छापा टाकून यातून श्रीकांत पांडव, रामचंद्र सावंत यांना पकडलं. यांच्याकडून सुमारे बारा सिलेंडरसह एक गाडी, वजन काटा आणि एक मोटार जप्त करण्यात आली आहे. शहरामध्ये राजरोसपणे बेकायदेशीरपणे घरगुती गॅसचा वापर गाडीत गॅस भरून देण्याच्या प्रकारात मोठी वाढ झाली आहे. याची तक्रार वारंवार दहशतवाद विरोधी पथक अर्थात एटीएसला मिळाली होती. दोन दिवसांपासून दहशतवाद विरोधी पथक इचलकरंजी शहरामध्ये गस्त घालत होतं. आज त्यांनी गणेशनगर परिसरातल्या या ठिकाणी छापा टाकून सुमारे दोन लाख दोन हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.